कर्क राशी नोव्हेंबर 2025मध्ये नशीब फाटणार, 10 मोठ्या भविष्यवाण्या आणि धक्कादायक सत्य उघड होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कर्क राशीचे लोक हे चंद्राच्या अधिपत्याखाली जन्मलेले, भावनाशील, अंतर्ज्ञानी आणि दैवी ऊर्जेच्या प्रवाहाशी जोडलेले असतात. त्यांच्या जीवनात प्रत्येक बदल हा साधा नसतो, तो नेहमी आत्म्याच्या गाभ्याशी निगडीत असतो. नोव्हेंबर 2025मध्ये या राशीच्या आयुष्यात ब्रह्मदेवांनी नियोजित केलेला एक असा टप्पा येत आहे, ज्याला आध्यात्मिक पुनर्जन्माचा क्षण म्हणता येईल. हा काळ फक्त भविष्य सांगत नाही, तर तो जुन्या अध्याय मिटवून नवीन अध्याय लिहिण्याची ब्रह्मशक्ती तुमच्या जागवतो. सूर्य, गुरु, शनी, मंगळ आणि राहू या पाच ग्रहांच्या अनोख्या स्थितीमुळे तुमच्या जीवनातील गुपित दरवाजे उघडणार आहेत. काही दरवाजे आनंदाकडे घेऊन जातील, तर काही कठोर सत्य दाखवतील. गेल्या काही महिन्यांपासून तुम्हाला जे अडकलेले, थकलेले आणि गोंधळलेले वाटत होतं, त्या सगळ्याचा शेवट आता दिसू लागला आहे. जणू नियतीने स्वतः ठरवलं आहे की आता कर्क राशीला उठवायचं आहे. नोव्हेंबर 2025 हा महिना तुम्हाला स्वतःची खरी शक्ती दाखवेल. भाग्याचा फटका नाही, तर भाग्याचा विस्फोट होईल. हा काळ तुम्हाला सांगेल की कधीकधी गोष्टी तुटतात कारण नवीन काहीतरी जन्म घ्यावं लागतं. कधीकधी सत्य उघड होतं कारण ब्रह्मदेव तुम्हाला खोट्या नात्यांपासून वाचवू इच्छितात आणि कधीकधी नशीब फाटतं कारण आतल्या प्रकाशाला बाहेर यायचं असतं. नोव्हेंबर हा तुमच्या जीवनातील दिव्य परिवर्तनाचा महिना ठरणार आहे आणि त्यात दडलेली 10 मोठी भविष्यवाणी तुम्हाला स्वतःचा पुनर्जन्म घडवून आणणार आहे. 1. नशिबाचं दार खुलणार, अडकलेलं भाग्य मुक्त होणार. गुरु नवव्या भावात प्रवेश करीत आहे आणि त्याची शुभदृष्टी पहिल्या भावावर पडणार आहे. ही स्थिती भाग्य जागृती योग निर्माण करते. अनेक वर्षांपासून प्रयत्न करून ही न घडलेली कामं अचानक सुरळीत होतील. नोकरीत अडकलेले प्रमोशन, परवानग्या, कागदपत्रे, कोर्ट कचेरीचे निकाल सर्व काही तुमच्या बाजूने झुकू लागेल. विशेष म्हणजे हा योग अचानक मिळणाऱ्या दैवी संधींसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या हळूहळू शक्य होऊ लागतील. नोव्हेंबरच्या पहिल्या 10 दिवसातच तुम्हाला काहीतरी मोठं बदलणार आहे असं जाणवेल आणि तोच क्षण तुमच्या नशिबाचा पुनर्जन्म ठरेल. 2. आर्थिक वाढ आणि दानस्रोतांचा स्फोट. धनभावात शुक्रबुधांची युती निर्माण होत आहे आणि ही युती वाणिज्य राजयोग म्हणतात, जी व्यक्तीला आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी प्रदान करते. नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पैशाचा ओघ सुरू होईल. व्यावसायिकांना नव्या डील्स, नोकरीवाल्यांना बोनस, प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर लाभ, तसेच स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांना ग्राहक संख्या वाढण्याची शक्यता आहे. अचानक गुंतवणुकीतून मिळणारा नफा, वारसा किंवा शेअर मार्केटमधील वाढ हे सर्व शक्य आहे. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे, कारण ग्रह म्हणतात की लाभानंतर लोभ टाळा. हा काळ आर्थिक पुनर्बांधणीचा आहे. पैशाचा साठा नव्यानं वाढेल आणि आत्मविश्वासही उंचावेल. 3. कौटुंबिक गुपितं उघड होणार, भावनिक वादळ. चतुर्थ भावात राहूचा प्रवेश आणि चंद्राचं संक्रमण या दोन्ही घटना घरगुती अस्थिरता निर्माण करतात.
काही लपवलेल्या गोष्टी, गैरसमज किंवा जुने कौटुंबिक वाद पुन्हा पुढे येऊ शकतात. कोणत्याही कौटुंबिक सदस्याबद्दल धक्कादायक सत्य उघड होईल, ज्यामुळे भावनिक ताण निर्माण होईल. आईवडिलांशी मतभेद, मालमत्तेबाबत मतभेद किंवा घरातील व्यक्तीचा विरोध होण्याची शक्यता आहे. पण या वादातूनच तुम्हाला कोणावर खरा विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही हे कळेल. घरातील तणाव दूर करण्यासाठी धार्मिक पूजन, लक्ष्मीनारायण स्तोत्र किंवा चंद्रशांती करणे अत्यंत लाभदायक ठरेल. 4. करिअरमध्ये प्रचंड बदल, नवा मार्ग उघडणार. मंगळ आणि सूर्य 10व्या भावात एकत्र येऊन राजयोग निर्माण करतात. ही स्थिती सांगते की नोव्हेंबरमध्ये तुमच्या व्यावसायिक जीवनात मोठी उलथापालथ होईल. काहींसाठी ही बढतीची वेळ असेल, काहींसाठी नोकरी बदलण्याची, काहींना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. जे लोक अनेक वर्ष स्थिर नोकरीत अडकलेले आहेत त्यांना अचानक नवीन दिशा मिळेल. तथापि या बदलासोबत जबाबदारी आणि दबाव वाढेल. योग्य नियोजन, संयम आणि आत्मविश्वासाने तुम्ही या परिवर्तनाचा लाभ घेऊ शकता. नोव्हेंबरचा उत्तरार्ध म्हणजे 15 ते 30 नोव्हेंबर हा तुमच्या करिअरचा निर्णायक टप्पा ठरेल. 5. प्रेमसंबंधात भावनिक परीक्षा, खरे नाते टिकेल. पंचम भावातील शुक्राचा मंगळाशी झालेला संबंध प्रेमात तणाव आणू शकतो. काही गैरसमज, ईर्ष्या किंवा इतर व्यक्तींचा हस्तक्षेप तुमचं नातं डळमळीत करू शकतं. काही जणांना त्यांच्या जोडीदाराकडून अपेक्षित आधार मिळणार नाही, त्यामुळे मनात अस्थिरता निर्माण होईल. पण खरे प्रेम असल्यास या ग्रहयोग या नात्याला अधिक घट्ट करेल. एकटे असणाऱ्यांसाठी हा काळ नवीन ओळखींचा आहे, परंतु पहिल्या आकर्षणावर निर्णय घेऊ नका. हा काळ भावनिक बुद्धिमत्ता आणि संयमाची परीक्षा घेईल. 6. आरोग्य आणि मानसिक संतुलन, स्वतःशी शांत राहण्याची गरज. राहू केतूच्या अक्षावर चंद्र येत असल्याने मानसिक अस्वस्थता, झोपेचा त्रास, थकवा आणि भावनिक चंचलता निर्माण होऊ शकते. विशेषतः नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मनात गोंधळ वाढेल, निर्णय घेण्याची क्षमता कमी होईल. या काळात ध्यान, प्राणायाम आणि चंद्रसंबंधी उपाय करणे आवश्यक आहे. आहारात जड पदार्थ, मद्य किंवा जास्त कॅफिन टाळा. शरीर आणि मन यांच्यात संतुलन साधल्यास ग्रहांचे नकारात्मक परिणाम कमी होतील. शनीच्या दृष्टीने हाडे, पाठदुखी किंवा थकवा वाढू शकतो. नियमित चालणे, सूर्यनमस्कार आणि शुद्ध पाणी पिण्याची सवय ठेवा. 7. आध्यात्मिक जागृती, आत्मबोधाचा आरंभ. गुरु नवव्या भावावर असल्याने आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात होईल. कर्कराशीचा स्वामी चंद्र हा भावनांचा अधिपती असल्याने या काळात तुम्हाला ईश्वराशी, ध्यानाशी आणि निसर्गाशी एक अद्भुत नातं जाणवेल. अनेकांना स्वप्नांमधून संदेश मिळतील, काहींना गुरु किंवा संत व्यक्तींचं मार्गदर्शन मिळेल. तुमच्या आतल्या जगात मोठं रूपांतर सुरू होईल, जिथे तुम्ही बाह्य यशापेक्षा आत्मिक समाधानाला महत्त्व द्याल. नोव्हेंबरचा हा कालखंड म्हणजे आत्मबोध आणि ब्रह्मदर्शनाचा आरंभ आहे. 8. मित्रांकडून विश्वासघात आणि नव्या नात्यांचा जन्म. एकादश भावात राहूची दृष्टी असल्याने काही मित्र, सहकारी किंवा ओळखीचे लोक फसवणूक करू शकतात. काहींना वाटेल की ज्यांच्यासोबत तुम्ही प्रामाणिक होता तेच आता पाठ फिरवत आहेत, पण ही घटना तुम्हाला शहाणपण देईल. कारण जे खरे मित्र आहेत ते या वादळात टिकतील आणि जे खोटे आहेत ते निघून जातील. याच काळात काही नवीन व्यक्ती तुमच्या आयुष्यात येतील, ज्यांचं अस्तित्व पुढे फार महत्त्वाचे ठरेल. ग्रह म्हणतात की जुने संबंध सोडा, नवीनांना स्वीकारा. नियतीचं लेखाटन नव्यानं सुरू झालं आहे. 9. परदेश प्रवास, संधी आणि विस्तार. नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात सूर्याचं संक्रमण नवव्या भावात होत आहे, ज्यामुळे प्रवासाचे योग निर्माण होत आहेत. काहींना परदेशातून बोलावणं येऊ शकतं, तर काहींना शिक्षण, संशोधन किंवा व्यापारासाठी नवी संधी मिळू शकते. ही वेळ धाडसी करण्याची आहे. दीर्घ प्रवास, परदेशी नोकरी किंवा ऑनलाईन व्यवसाय विस्तार यासाठी ग्रह अनुकूल आहेत. काही जणांना दूर राहणाऱ्या नातेवाईकांकडून आर्थिक किंवा भावनिक आधारही मिळू शकतो. 10.
समाजातील प्रतिष्ठा, मानसन्मान आणि नवा दर्जा. सूर्याच्या प्रभावामुळे तुमचा तेजोमय काल सुरू होतो. जे प्रयत्न तुम्ही मागील काही महिन्यांपासून करत आहात त्यांना आता समाजमान्यता मिळेल. काहींना पुरस्कार, पदोन्नती अथवा प्रसिद्धी मिळू शकते. तुमच्या कार्याचे कौतुक होईल आणि तुम्ही समाजात नवे स्थान निर्माण कराल. हा काळ स्वतःची ओळख पुन्हा मिळवण्याचा आहे. जे लोक कलाक्षेत्र, अध्यापन, सामाजिक काम किंवा लेखनाशी संबंधित आहेत त्यांना नोव्हेंबर 2025 अविस्मरणीय ठरणार आहे. नोव्हेंबर 2025 हा काळ कर्क राशीचे लोकांसाठी फक्त नशिबाचा नव्हे तर आत्मपरिवर्तनाचा अध्याय आहे. हा महिना तुम्हाला स्वतःकडे आरसा दाखवेल. तुम्ही कोणावर विश्वास ठेवला, कोणी फसवलं, कोण तुमचे खरे कुटुंब ठरलं आणि कोण फक्त मुखवटा होता हे स्पष्टपणे दिसेल. ग्रह म्हणतात की या महिन्यात जे काय घडेल ते योगायोग नसतील, ते दैवी नियोजन असेल. काहींना मोठे धन मिळेल, काहींना नवं प्रेम मिळेल, काहींना आत्मशांती लाभेल, तर काहींना कठीण सत्यांचा सामना करून नव्या प्रकाशात पुनर्जन्म घ्यावा लागेल. शनी तुम्हाला शिस्त शिकवेल, गुरु तुम्हाला श्रद्धा देईल, सूर्य तुमचा तेज वाढवेल आणि चंद्र तुमचं हृदय बळकट करेल. आर्थिक वाढ, करिअरमध्ये प्रगती, समाजात मान आणि आध्यात्मिक उन्नती या चारही स्तरांवर तुमच्या जीवनात नवचैतन्य येणार आहे. पण सर्वात मोठा बदल तुमच्या अंतर्मनात घडेल, जिथे भीती, शंका, असुरक्षितता नष्ट होऊन आत्मविश्वास आणि प्रकाश निर्माण होईल. नोव्हेंबर 2025 नंतर कर्कराशीचा लोक तशी व्यक्ती राहणार नाहीत. ते अधिक जागरूक, आध्यात्मिक आणि नियतीवर विश्वास ठेवणारे होतील. त्यांचं नशीब फाटेल, पण त्या फटीतूनच नव्या जगाचा प्रकाश बाहेर पडेल. हा महिना म्हणजे ब्रह्मदेवाचा संदेश आहे की मी तुला तोडत नाही, मी तुला नव्यानं घडवत आहे. नोव्हेंबर 2025 हा तुमच्यासाठी दैवी पुनर्जन्माचा काळ आहे आणि ज्यांनी संयम, श्रद्धा आणि आत्मविश्वास कायम ठेवला त्यांचं भविष्य आता कोणीच थांबवू शकणार नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.